Mumbai महानगरपालिकेत पहारेकऱ्याची भूमिका बजावणारी Mumbai भाजपा सध्या हाताची घडी घालून शांत बसली. बेस्टच्या वाहतूक विभागाचा ऐतिहासिक अशा संपाचा आजचा 7वा दिवस आहे. Mumbai त प्रवास करणाऱ्यांचे मोठे हाल होत असताना शिवसेनेला खिंडीत गाठायची मोठी संधी भाजपकडे आहे. पण लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेबरोबर युती हवी असल्यानं भाजपाचे नेते काठावर शांत बसलेत. सध्या कोणतीही टीका शिवसेनेवर न करण्याचा, सबुरीनं घेण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे भाजपाचे, विशेषतः Mumbai भाजपाचे नेते सोशल मीडियावरही तलवार म्यान करून बसल्याचं चित्र बघायला मिळतंय. लोकसभेच्या जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत भाजपा शिवसेनेबाबत सध्या दमानं घेत असल्याचं स्पष्ट होत आहे. या संदर्भात अधिक जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांच्याकडून. अमित, मतांचं राजकारण आहे, युती करायची आहे आणि म्हणून हा संप कसा मिटतोय, शिवसेना यावर कसा तोडगा काढते याकडे बघत बसणं एवढंच भाजपच्या नेत्यांना सध्या सल्ला देण्यात आलेला आहे. या संदर्भातली काय नेमकी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे?
सुवर्ण, आपल्याला माहिती आहे की शिवसेना जेव्हा टीका करते तेव्हा त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी खास करून Mumbai तले भाजपचे काही नेते हे आक्रमकपणे पुढे येतात.
हो.
मग ट्विटर असेल, सोशल मीडिया असेल किंवा प्रत्यक्ष प्रतिक्रिया देणं हा प्रकार असेल, आंदोलन असेल, तर अशा माध्यमातून शिवसेनेला प्रत्युत्तर दिलं जात आहे. आपल्याला आठवत असेल की जेव्हा Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या तेव्हा भाजपचे काही नेते इतके आक्रमक होते की थेट त्यांनी मातोश्रीवर सुद्धा टीका केली होती आणि शिवसेना भाजपच्या तणावाचं एक टोक या निमित्ताने गाठलं गेलं होतं.
हो.
मात्र गेले 7 दिवस हा बेस्टचा ऐतिहासिक संप चालू असताना सत्तेमध्ये असलेली किंवा बहुसंख्येनं Mumbai महानगरपालिकेमध्ये असलेली भाजप मात्र शांत बसली आहे, कारण लोकसभा निवडणुकीची चर्चा शिवसेनेबरोबर चालू आहे. शिवसेनेला कुठल्याही पद्धतीनं न दुखवण्याचा सल्ला एक प्रकारे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी भाजपच्या नेत्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे भाजप सध्या या संपाबाबत कुठलीही टीका करताना, एक अवाक्षर काढताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत नाहीये.
हो.
त्याच्यामुळे भाजपने शिवसेनेबाबत या संपाबाबत टीका करताना आपली तलवार म्यान केलेली आहे. हाताची घडी घालून तोंडावर बोट ठेवून सध्या भाजप शांत बसले, कारण शिवसेनेबरोबर युती हवी आहे, शिवसेनेला कुठल्याही परिस्थितीत दुखवायचं नाहीये आणि म्हणूनच भाजपची अशी परिस्थिती झालेली बघायला मिळते. तशा पद्धतीच्या शांत बसण्याच्या सूचना स्पष्टपणे या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
अगदी बरोबर, युती हवी आहे, सत्ता हवी आहे, त्यासाठी सामान्यांचे हाल झाले तरी चालेल असंच काहीसं यातून दिसतंय. धन्यवाद अमित या संपूर्ण माहितीसाठी.